नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मौर्य ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीने काही सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की सेलू बाजार समिती जे काही कापसाचे बीट आहे, लिलाव आहेत, ते कापूस यार्डमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी चालू राहणार आहेत. त्यानंतर दुसरी सूचना अशी होती की जे काही सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की सी सी आयला कापूस घालण्यासाठी कापूस वाहनासोबत कापूस पीक पेरा असलेली सातबारा व आधार कार्डची झेरॉक्स व बँक पासबुकची झेरॉक्स सोबत आणणे आवश्यक आहे. तर जे काही सी सी आयची कापूस खरेदी आहे ती मधुसूदन जिनिंग त्याचबरोबर तिरुपती जिनिंग वालूर येथे चालू आहे. तर अशा प्रकारची सूचना सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीने दिल्या होत्या. तर आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस, तर आजचे कापसाचे जे काही बीट आहेत ते बीट खाजगी बाजारपेठेमध्ये झालेले आहेत. महेश जिनिंग रवळगाव रोड या ठिकाणी कापसाचे बीट झालेले आहे. तर सुपर क्वालिटी कापसाला जो भाव मिळालेला आहे तो सात हजार ते सात हजार शंभरपर्यंत भाव मिळालेला आहे. आणि जो रेंटच कापूस आहे त्या कापसाला जो काय भाव मिळालेला आहे तो पाच हजार आठशे ते सहा हजार नऊशेपर्यंत भाव मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांच्या पावत्या आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली पावती आपल्याकडे आली आहे महेश खाजगी बाजार सेलू, रेंटच कापूस बाजारभाव मिळालेला आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर आपल्याकडे दुसरी पावती आहे सुपर क्वालिटी कापूस भाव सात हजार नव्वद. त्यानंतर तिसरी पावती मीडियम क्वालिटी कापूस भाव सहा हजार चारशे पाच. त्यानंतर चौथी पावती उपलब्ध झालेली आहे सुपर क्वालिटी कापूस भाव सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा बाजारभाव आजचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.